शेणातून साकारल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती. राधानगरी तालुक्यातील धामोड येथील धन्वंतरी डॉक्टर विश्वास बीडकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शोभा बीडकर यांनी यावर्षी प्रथमच शेणापासून गणेश मूर्ती बनवल्यात. या मूर्तींना मोठी मागणी होते. हा गणपती बनवताना केवळ शेण, गोमूत्र आणि कापूर याचाच वापर करण्यात आला. शेणाच्या गणपतीमुळे पर्यावरणालाही फायदा होणार आहे. हे गणपती केवळ गायीचं शेण, गोमूत्र आणि कापराचा वापर करून तयार करण्यात आले. या दाम्पत्यानं पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवल्या. देशी गायीच्या शेणाचा वापर करून त्यांनी या मूर्ती तयार केल्या. या मूर्तीसाठी वापरलेले रंगही नैसर्गिक आहेत. धामोड सारख्या ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा देत असतानाच पर्यावरण संरक्षण व संवर्धनासाठी डॉक्टर विश्वास बिडकर व डॉक्टर शोभा बिडकर यांनी राबवलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. धामोड येथील सदाशिव बिडकर मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर बिडकर दाम्पत्यानं ग्रामीण भागात वैद्यकीय व्यवसाय सुरू करत लोकांना सेवा दिली. वैद्यकीय सेवा देत असतानाच पर्यावरण संरक्षणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत त्यांनी आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेकांना मदत केली. बदलतं राहणीमान व आरोग्याच्या दृष्टीनं देशी गायींचं संवर्धन लोकांना पटवून देण्यासाठी त्यांनी दत्त गोसंवर्धन केंद्राची उभारणी केली. शेणापासून बनवलेल्या गणेश मूर्तींचं विसर्जन नदी किंवा इतर ठिकाणी करण्याची गरज नाही. घरी बादलीभर पाण्यात देखील विसर्जन करून हे पाणी घरातील झाडांना किंवा बागेतील झाडांना देऊ शकता. यातून झाडांना चांगलं शेणखत मिळून संजीवनी मिळते. आम्ही यावर्षी पहिल्यांदा शेणापासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवल्यात. यामुळे गोधन वाचवायला मदत होईल. या मूर्तींना चांगली मागणी आहे. पुढील वर्षापासून जास्तीत जास्त गणेश मूर्ती बनवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं डॉक्टर विश्वास बिडकर यांनी सांगितलंय. अन्वेषण न्यूजसाठी राधानगरीहून उपसंपादक अरविंद पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर विश्वास सदाशिव बिडकर, माझी पत्नी डॉक्टर शोभा विश्वास बिडकर. आम्ही धामोड येथे श्री दत्त गोसंवर्धन या देशी भारतीय गायींची गोशाळा गेली 4 वर्षे चालवत आहोत. या गोशाळेच्या माध्यमातून आम्ही ह्या वर्षी गोमय गणेश मूर्ती निर्मिती करण्याची संकल्पना राबवत आहोत. याच्यामध्ये गोमय गणेश म्हणजे देशी गायच्या शेणापासून बनवलेल्या गणेश मूर्ती या पूर्णतः पर्यावरणपूरक असून प्रदूषण विरहित आहेत. याच्यामध्ये जे कलर वापरले आहेत ते सुद्धा नैसर्गिक स्वरूपाचे कलर आहेत. ही मूर्ती पाण्यामध्ये 1 तासामध्ये विरघळते. याच्यासाठी म्हणजे नदी प्रदूषण, तलाव प्रदूषण असे कुठल्याही प्रदूषण होत नाही. यावर्षी आम्ही प्रायोगिक तत्वावर हे मूर्त्या स्थापन करण्या निर्मिती करण्याचे नियोजन केले. पुढील वर्षीपासून लोकांच्यासाठी घरगुती गणेश मूर्ती आपल्याकडे उपलब्ध होतील. ज्यांना हवी असेल त्यांनी जानेवारीनंतर ॲडव्हान्स बुकिंग करणे हरकत नाही. धन्यवाद.